सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत कथा मनातल्या जनातल्या हे विद्याताई पेठे लिखित त्यांचं पुस्तक. आणि कालपासून जी आपण गोष्ट सुरू केली आहे वाचायला, त्या गोष्टीचं नाव आहे कौंतेय. खालच्या पुढे सुरू करते. रात्र झाली, झोपेनं डोळे पेंगुळले. थोड्या वेळानं तिच्या डोळ्यासमोर निळे धूसर ढग दिसू लागले. तो तिला आवडणारा स्वच्छ निळा प्रकाश दिसायला लागला. मंद सुगंध आला. ती आली, मंद मंद पावलं टाकत आली. फिकट हिरव्या भरजरी रंगाची वस्त्र, तसंच भरजरी उत्तरीय आणि हिरे पाचूचे अलंकार तिला शोभून दिसत होते. ती बाळाच्या आईकडे बघून मंद हसली. थोडी उदास वाटली. आज तिच्या उदासीनतेचं कारण विचारायचंच असं हिनं ठरवलं. पण त्याआधी त्या राजस्त्रीचं नाव विचारूया. ही या विचारात गुंतलेली असताना त्या राजस्त्रीने बाळाला हातात घेतलं. त्याचं जावळ कुरवाळलं. तिचे डोळे भरून आले. बाळाला आपल्या हृदयाशी धरलं, मग पाळण्यात ठेवलं. ती पलंगाशेजारच्या एखाद्या खुर्चीमध्ये महाराणीसारखी दिमाखात बसली. तिनं इकडे तिकडं बारकाईनं पाहिलं. मग मधुर आवाजात विचारलं, बाळराजांची वस्त्र कुठे आहेत? हिनं कपाटाकडे बोट दाखवलं. त्याला पांघरायची शाल. हिनं परत कपाटाकडे बोट दाखवलं. आणि त्याला ठेवायचा पेटारा कुठे आहे? त्या राजस्त्रीनं विचारलं. देवी, पेटारा? कसला पेटारा? कशाला पेटारा हवाय? राजश्री म्हणाली, तू बाळाला कोणत्या नदीत सोडणार आहेस? मला येताना इथे जवळपास नदी दिसली नाही. सागर दिसला, पण तिथे फार मोठा जनसमुदाय होता. खरं म्हणजे जन्माला येताच तू त्याला पेटाऱ्यात घालून नदीत सोडायला हवं होतंस. पण तू होतीस तिथे किती माणसं होती. रात्रंदिवस माणसांचा वावर होता तिथे. तरी मी 2 दिवस येत होते, तुला खाणाखुणा करत होते. मला विचारायचं होतं की तू बाळाला नदीत कसं सोडणार? देवी, आपण असं का बरं विचारलं? मी बाळाला नदीत का बरं सोडेन? उलट मी त्याला जीवापाड जपेन. राजस्त्री म्हणाली, या परिस्थितीत बाळाच्या पिताश्रींनी तुमचा त्याग केला आहे. तू कुमारी माता आहेस. हे लांछनास्पद आहे. हे समाजाला मान्य नसतं मुली.
आपल्या कुटुंबाचा मान राहावा, अब्रू राहावी यासाठी बाळाचा नाईलाजाने त्याग करावा लागतो. देवी, आपण महाराणी कुंती तर नाही? होय, मी माता कुंतीच आहे. कुंती? हस्तिनापूरची महाराणी कुंती? राजा कुंतीभोजाची कन्या, राजाधिराज पांडुराजाची पत्नी, पांडवांची प्रिय माता आणि आणि बोल ग बोल, आणि कर्णाची, ज्याचा तिनं त्याग केला त्या कर्णाची अभागी माता कुंती ती मीच. होय, तीच मी कुंती. तुझी परिस्थिती आता माझ्यासारखीच आहे, म्हणून मी तुला विचारले की पिताश्री नसलेल्या या बाळाचं तू काय करणार आहेस? माता कुंतीनं विचारलं. काय करणार म्हणजे? मी माझ्या बाळाला वाढवणार, बाळाची आई म्हणाली. माता कुंतीनं म्हटलं, अगं पण समाज हे मान्य करेल का? तुझ्या आईवडिलांची संमती आहे का? आणि तो तर दूर निघून गेला आहे. मग? माते, त्यानं माझ्यावर प्रेम केलं होतं, आम्ही लग्नही करणार होतो. पण माते, तुला जसा दुर्वास मुनींनी दिलेला मंत्र बघून बघण्याचा मोह झाला, तसाच मोहाचा क्षण आमच्या आयुष्यात आला. त्यामुळं मला दिवस राहिले. पण तेव्हा तो दूरदेशी शिक्षणासाठी निघून गेला होता. अगं पण तू त्याला कळवायचंस ना, लग्न करून जा असं म्हणायचंस. माता कुंती म्हणाली. माते, मी कळवलं, पण त्याला काही अर्थ नव्हता. तो इतक्यात येणार नाही हे मला माहीत होतं. माते, तू सूर्यदेवाला किती विनवणी केलीस की हे दान नको म्हणून. त्याने ऐकलं का? तसंच यानंही ऐकलं नाही. तो दूरदेशी निघून गेला मला सोडून कायमचं. आणि त्यानं येऊन एका दिवसात लग्न केलं असतं तर काय झालं असतं? माझ्या बाळाला पित्याचं नाव आडनाव मिळालं असतं, हे खरं आहे. पण पुढे पुढे मला एकटीलाच बाळाला वाढवायचं होतं ना. अगं पण कुमारी मातेचा डाग पुसला गेला असता. माते, मी आयुष्यभर इथे एकटी राहणार, तो तिकडे. हे जीवन कुमारी मातेच्या जीवनापेक्षा वेगळं आहे का? माता कुंती म्हणाली, धन्य आहे तुझी. आता समाज तुझी हेटाळणी नाही का करणार? तुझ्या माताश्री पिताश्रींना कमीपणा नाही का येणार? का सारा जन्म असे अपमान झेलीत काढणार आहेस?
माते, खरं सांगू, माझ्या आईबाबांना खूप वाईट वाटलं. त्यांना हे बाळ नकोच होतं. म्हणजे यातून मोकळी झाल्यावर मी तुझ्यासारखी परत विवाह करू शकले असते. पण मी त्यांना पटवून दिलं की बाळाला जन्म देण्यात आम्हा दोघांचा सहभाग आहे. मी स्त्री असूनही माझी जबाबदारी निभावते आहे, पण तो पुरुष असूनही त्याने मात्र जबाबदारी टाळली आहे. दोषी मी नाही, तो आहे. हो ना माते? पण समाज जेव्हा दोषी म्हणून स्त्रीकडे बोट रोखतो तेव्हा त्याची इतर बोटं त्याच्याकडे वळलेली असतात, हे समाजाच्या लक्षात येत नाही. याशिवाय मी म्हणते, या साऱ्या प्रकरणात त्या निष्पाप जीवाचा काय दोष? त्याचा का जीव घ्यायचा? माता कुंती शांतपणे तिचं बोलणं ऐकून म्हणाली, खरं आहे बोरी तुझं. प्रत्यक्ष सूर्यदेवाला कोणी नावं ठेवली नाहीत. दान मी घेतलं तेही कुमारी अवस्थेत, म्हणून समाजानं मलाच दोषी ठरवलं असतं. म्हणून मी माझ्या बाळाला नदीत सोडून दिलं. बोलता बोलता तिचा कंठ भरून आला, डोळ्यात अश्रू आले आणि बघता बघता ती अदृश्य झाली. 2 दिवसांनी माता कुंती पुन्हा हिच्या स्वप्नात आली. तेव्हासुद्धा मातेच्या मनातली समाजाची भीती शब्दाशब्दातून व्यक्त होत होती. मंडळी, आपण बघूया आता माता कुंती तिच्याशी काय बोलतीये ते पुढच्या भागामध्ये. हां, तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. नमस्कार.